हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. बघा कशी दिसते. असं आपल्या घरातल्या घरातच मस्तपैकी फॅशन शो शूट चाललेलं असतं. तर आज मी नेसलेली आहे ही साडी, ही दक्षिण भारतातली प्रसिद्ध साडी आहे. या साडीचं नाव आहे सुनगुडी, सुनगुडी कॉटन म्हणजेच मदुराई कॉटन साडी असं याचं नाव आहे. याच्यावर ही अशी छान ब्राऊन, डार्क ब्राऊन कॉफी म्हणतो ना आपण, कॉफी कलर आणि त्याला असे लालसर ऑरेंज काठ असे आहेत आणि त्याच्यावरती मॅचिंग हे कानातले मी घातलेले आहेत दक्षिण भारतीय म्हटल्यावरती. आणि हे तसंच साऊथचं जसं गळ्यातलं असतं तेच आहे, त्याच्यावर मॅचिंग ह्या बांगड्या आहेत. आणि ह्याच्यावरचं हे जे ब्लाऊज आहे तर हे रेने ब्रँडचं ब्लाऊज आहे. हे कॉटनचं ब्लॅक कलरचं इकत ब्लाऊज आहे, पण हे कॉम्बिनेशन जे आहे ना, ह्याची जी काठ आहे ब्लाऊजची, जी पायपिंग आहे तर ती जी ऑरेंज आहे तर ते पूर्ण सगळं काही साडीला असं छान मॅचिंग होतं म्हणून मी घातलेलं आहे. एक मस्त कॉर्पोरेट ऑफिशियल असा लुक तयार करण्यासाठी म्हणून हे घातलेलं आहे. आज आपण बोलतो आहोत मदुराई साडीबद्दल म्हणजेच सुनगुडी कॉटनबद्दल. चला तर स्टे ट्यून, हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. मदुराई सुंगुडी ही दक्षिण भारतातल्या तमिळनाडू इथली एक प्रसिद्ध साडी आहे आणि मदुराईमध्ये ही तयार होते. आणि ह्या ह्याला शहराला मदुराईला जी I tag म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशनसुद्धा मिळालेलं आहे. तर ही मी आज नेसलेली अशी ब्राऊन कलरची चौकट चौकट बारीक चौकट असणारी कॉफी कलरची, हे पहा असे जरीच्या बारीक चौकट आहे त्याच्यावरती आणि असं बारीक मोराचं डिझाईन आहे, है ना. हे पहा <laughs> असं दाखवते, लक्षात येईल. हे पहा, मोर उलटे नको नाचायला. <laughs> असे थोडेफार पीजे केले पाहिजे माणसाने आयुष्यात, तर चांगलं असतं ते. दिसले ना तुम्हाला मोर? तर सतराव्या शतकामध्ये राजा तिरुमलाई नायकर यांच्या आश्रयाखाली गुजरातमधले काही विणकर आले. आणि जेव्हा गुजरात म्हणजे म्हणजे सौराष्ट्रामध्ये, पूर्वीचं सौराष्ट्र, सौराष्ट्रामध्ये मुस्लिमांचे आक्रमणं हे वाढत होते, मुघलांचे आक्रमणं वाढत होते, तेव्हा तिथल्या ह्या ज्या कलेला जरा राजाश्रय मिळावा, तिथल्या लोकांचे जे विणकर आहेत त्यांचे हाल व्हायला लागले, त्यांना जीवाची भीती वाटायला लागली आणि म्हणून त्यांनी या राजांकडे आश्रय घेतला. आणि असं दक्षिणेमध्ये बऱ्याच राजांकडे ते गेले. त्यापैकी हे जे राजा आहेत तिरुमलाई नायकर यांच्याकडे ह्या विणकरांनी आश्रय घेतला आणि मग तिथल्या पारंपरिक ह्याच्यानुसार आपली जी विणकाम कला आहे तर ती त्यांनी राजापुढे प्रेझेंट केली आणि अशा पद्धतीने हा सुनगुडी म्हणजे मदुराई साडीचा इतिहास हा सुरू झाला किंवा मदुराई साडीचं उत्पादन त्या भागामध्ये म्हणजे मदुराईमध्ये सुनगुडी साडीचं उत्पादन हे सुरू झालं. तर मदुराई इथल्या वैगई नदीच्या किनाऱ्यावरती हे सगळे विणकर यांना वसवण्यात आलं. तर जेव्हा सौराष्ट्रामध्ये म्हणजे गुजरातमध्ये आक्रमण व्हायला लागले तेव्हा ह्या विणकरांनी दक्षिणेकडे धाव घेतली आणि दक्षिणेमधले जे राजे होते म्हणजे चौल, पांड्य, विजयनगर, नायक असे जे तंजावर, मराठा असे जे सगळे राजे होते तर ह्यांच्या निमंत्रणावरनं या व्यापाऱ्यांनी दक्षिण भारतामध्ये रेशीम आणि हिऱ्यांचा व्यापार करण्यामध्ये हे सगळेजण गुंतले. तर जेव्हा गुप्त हे होतं, डायनेस्टी होती, त्या काळात जेव्हा रेशीम हा राजघराण्यांचा पोशाख बनला आणि रेशीमा रेशमापासून सगळ्या राजांचे कपडे म्हणजे जे काही वस्त्र असायचे तर साड्या, धोतर, लुंगी अशा टाईपचे जे वस्त्र असायचे, अखंड वस्त्र असायचं ना पूर्वी, कुठे शिवलेले वस्त्र असायचे, तर ते बनले जायचे. आणि मग ह्यातले काही जण मदुराईमध्ये स्थायिक झाले. नायक राजघराण्यातले राजाने त्यांचं स्वागत केलं, त्यांना आश्रय दिला आणि तिथल्या पाटलुणकर या नावाने हे सगळे लोक हे ओळखले जायला लागले. आणि ह्या स्थानिक राजांना खुश करण्यासाठी म्हणून मदुराईचं जे लोक होते त्यांनी आपलं जे विणकाम होतं, आपली जी शैली होती विणकामाची, ती तिथे राजाच्या पुढे प्रेझेंट करायला सुरुवात केली. तर मुळातच सुनगुडी हा शब्द हा सुनी, सुनी म्हणजे थोडक्यात गाठ बांधणं, गोलाकार असं हे तयार करणं, म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल तर हे जे आहे हे बांधणीशी संबंधित असं हे कला आहे. माझी ही साडी जरी ह्याच्यावरती ते नाही आहे असे गोल गोल ठिपक्यांसारखं, पण तरीही मूळ सुनगुडी साड्या ज्या असतात त्याच्यावरती असं बांधणीसारखं असतं, म्हणजे मुगाची डाळ किंवा अगदी बारीक बारीक असं ते बांधून त्याच्या गाठी केल्या जातात. आणि मग त्या गाठी जेव्हा हे केल्या जातात म्हणजे ते डाय केलं जातं पूर्ण, आणि मग जो गाठीचा भाग असतो तो त्या कापडाचा मूळ जो पांढरा रंग असतो त्याप्रमाणे तो गाठीचा भाग राहतो. आणि अशा पद्धतीने या टाय अँड डायच्या साड्या केल्या जातात. म्हणजे बायका जसं केस धुतात आणि केस धुतल्यावरती केसांच्या गाठी बांधतात <laughs> त्याच पद्धतीने हे केलं जातं. आणि म्हणून ह्या साड्या ह्या अशा विविध ह्याच्यामुळे एक तर मुळात त्या कॉटनमध्ये असायच्या किंवा ते कपडे कॉटनमध्ये असायचे आणि दक्षिण भारतामध्ये तुम्हाला माहितीच आहे खूप जास्त उष्णता असते आणि तिथल्या वातावरणाला शोभेल, तिथल्या वातावरणाला सहन होईल अशा पद्धतीने ह्या साड्या विणल्या गेल्या आणि म्हणून ह्या मदुराई सुनगुडी साड्यांचं हे वैशिष्ट्य आहे. याला साधारण एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये जी I tag मिळालेला आहे, जिओग्राफिकल इंडिकेशन मिळालेलं आहे. तर या मदुराई साड्या ज्या आहेत ह्या बायकांमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. एक तर मुळात अफोर्डेबल असतात, साधारण हजार बाराशे पंधराशेपर्यंत वगैरे येतात. सुती साड्या म्हणते हां मी, आणि हँडलूमच्या सुती साड्या आणि खूप जास्त काही नक्षीकाम नसतं. मी तुम्हाला जसं दाखवलं की हे असे मोर वगैरे जे असतात, तर अशा पद्धतीने. आणि हे ह्याला ह्या साडीला हे असं चेकर्ड हे आहे जरीचं. जनरली ह्या पॅटर्नमध्ये ह्या साड्या मिळतात. ह्याच्यामध्ये बांधणी टाईपच्या ज्या साड्या असतात त्यासुद्धा मिळतात. त्याला बारीक बॉर्डर असते, पण मोर हे अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे मोर हा कंपल्सरी आलाच पाहिजे साडीमध्ये. <laughs> या साड्यांना चिनल पट्टू असं सुद्धा म्हणतात. पट्टू याचा अर्थ काय, तर हे जे असतं ना जरी काठ जो असतो पट्टा, <laughs> यालाच बंगालमध्ये पार असंही म्हणतात. म्हणजे हा जो लाल काठ आहे तर ह्याला लाल पार. बंगाली साड्यांबद्दल तुम्हाला माहिती असेल तर सांगा. बखर एका साडीची मध्ये आपण ती जी लाल पार साडी असते त्याच्याबद्दल नक्की बोलूयात, व्हाईट आणि रेड बॉर्डरवाली साडी. तर ह्याला चिनलपट्टू साड्या असंही म्हणतात. तर अशा पद्धतीने मदुराईमध्ये ह्या सगळ्या कारागिरांचं व्यवस्थित व्यवस्था करण्यात आली राजांतर्फे आणि राजाश्रय मिळाल्यामुळे ह्या उद्योगाला भरभराट आली. आणि ह्या ज्या कॉटनच्या साड्या असतात तर ह्या साऊथच्या सगळ्या ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात वापरल्या जातात. तसं म्हटलं तर आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा पुष्कळच उष्णता असते, त्यामुळे ऊन, वारा, पाऊस या सगळ्याच ऋतूंमध्ये या सुती साड्या ज्या असतात या अतिशय छान वाटतात, कम्फर्टेबल असतात, दिसायला देखण्या दिसतात. याचा पदर मी तुम्हाला सांगितलं का पदर हा नुसताच एक पट्टा आहे, याला पदराला असं काही नाहीये. तर अशी ही साडी आहे, पूर्णपणे सिंपल अशी. त्याच्यावरती मी हे साऊथ पद्धतीचं गळ्यातलं आणि साऊथ पद्धतीचे झुमके <laughs> आणि अशाच टेम्पल टाईपच्या दिसणाऱ्या अशा बांगड्या असं घालण्याचा प्रयत्न केला होता. आणि साडी ही नेसली जाते, साडी घातली जात नाही. <laughs> आपल्याकडे बरेच जण याबद्दल कन्फ्यूज होत असतात. तर अशा पद्धतीने मी आज बखर एका साडीची मध्ये तुम्हाला मदुराई म्हणजे सुनगुडी कॉटन या साडीची माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. तुम्हाला मदुराई कॉटन किंवा सुनगुडी कॉटन याच्याबद्दल माहिती होती का? तुमच्याकडे अशी साडी आहे का? तुम्हाला याबद्दल काय माहिती होतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्यापेक्षा जर थोडं अजून जास्त माहिती असेल तर ते पण कॉमेंट करून मला नक्की सांगा, कारण माझ्याही ज्ञानामध्ये भर पडेल. Thank you so much. Have a good day. Minal Adwait. Video संपायच्या आधी एकदा पूर्ण साडीचा लुक दाखवते, कारण शास्त्र असतं ते. लाईट थोडासा कमी पडतोय तेवढं सांभाळून घ्या. हं?
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत have a good day. Minal Adwait.